शुभेच्छा. प्रथमतः मी रँचो इंग्लिश मीडियम स्कूल यांचा आभार मानते. सर्व शिक्षक स्टाफ, प्रिन्सिपल, तसेच आपल्या स्कूलचे जे अध्यक्ष आहेत त्यांचंही मी मनापासून आभार मानते. आणि या ठिकाणी जे जमलेले पालक आहेत की आज या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहिले, मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांचा आभार मानते. तांबे सरांनी तर माझा आता सगळा संघर्ष तुम्हाला सांगितलेलाच आहे. मोरगाव हे गाव आपलं एक 20-25 किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्या गावामधली मी तरडोली हे माझं गाव, अगदी खेडेगाव आहे. या ठिकाणी सगळी तिकडची पाहुणे मंडळी इकडे आहे, तिकडची पाहुणे मंडळी तिकडे आहे, त्याच्यामुळे ते सगळ्यांना बऱ्यापैकी माहीतच असेल. खरंच सांगायचं म्हणलं तर माझा प्रवास हा 8वीपासून सुरू झाला आणि आता मी पुणे विद्यापीठामध्ये मास्टर करते. हा जो माझा खेळाचा प्रवास जो आहे हा तब्बल 12 वर्षाचा प्रवास एक तर पूर्ण झाल्यासारखा आहे. आणि मला या 12 वर्षाच्या प्रवासानंतर 2023मध्ये मला भारतीय बेसबॉल संघाचं कर्णधारपद मिळालं. खरं तर माझं 2017मध्ये पहिलं इंटरनॅशनल झालं आणि ते पहिलं इंटरनॅशनल हाँगकाँग या देशामध्ये झालेलं होतं. पहिल्यांदा इंटरनॅशनल खेळल्यामुळे मी टीममध्ये एक सहभागी म्हणून होते आणि माझे जे सिनियर प्लेअर असायचे ते त्या ठिकाणी लिडिंग करायचे. परंतु मनामध्ये एक जिद्द असायची की बाबा आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर, आणि असं काही नाही की राजकीय क्षेत्रामध्येच पॉलिटिक्स होतं, खेळाच्या क्षेत्रामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात पॉलिटिक्स होतं आणि ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. पण मनामध्ये एक जिद्द होती, परंतु पाठीमागे एवढा मोठा कोणाचा सपोर्ट नसायचा की बाबा आपल्याला कोण बारामती तालुक्यातले असल्यामुळं काय राजकीय सपोर्ट वगैरे त्या ठिकाणी जाण्यासारखं असं काही नव्हतं. जे काय आहे ते स्वतःच्या कर्तृत्वावरती तिथपर्यंत गेले. कर्तृत्व एवढं आपण त्या ठिकाणी सिद्ध केलेलं होतं की त्या ठिकाणी टीममध्ये आपल्याला घेतल्याशिवाय पर्यायच नसायचा. आणि ज्यावेळेस मी 2023मध्ये पुन्हा हाँगकाँग या देशामध्ये गेले तिसऱ्या एशियन कपला, आणि ज्यावेळेस आमच्या कर्णधार पदाची निवड करण्याची वेळ आली तर पहिल्यांदा चर्चेत माझं नाव होतं. आणि ज्यावेळेस शेवटचा आमचा कॅम्प होता त्यावेळेस अचानक एका दिल्लीच्या मुलीचं नाव समोर आलं आणि दिल्लीच्या मुलीचं नाव समोर आलं म्हणजे ती माझ्यापेक्षा 3-4 वर्षांनी ज्युनियर होती. मग त्या मुलीचं नाव आल्यानंतर आमचे जे इंडियाचे सेक्रेटरी आहेत त्यांना सरांना विचारलं, बाबा असं का म्हणून की एवढे दिवस तुम्ही माझं चर्चेमध्ये नाव घेतलं किंवा सिलेक्शन कमिटीवरती ज्यावेळेस असेल टीम निवडायची असेल त्यावेळेस तुम्ही मला घेऊन बसता किंवा कुठले खेळाडू घ्यायचे कुठले नाही घ्यायचे तर तुम्ही मला ते सगळ्या गोष्टी विचारून करायचं, मग अचानक का असं? तर त्याचं हे असं की जी आपली त्या ठिकाणी निवड समितीची, तर ती दिल्लीची बॉडी होती त्या ठिकाणी सरांची, त्याच्यामुळं परंतु जो शेवटचा कॅम्प होता त्या कॅम्पला गेलेच नाही. की सरांना बोलले की बाबा एवढा आपण जर खेळाडूसाठी करत असेल आणि तुम्ही जर एखाद्या चांगल्या खेळाडूवरती जर एवढा अन्याय करत असाल तुम्ही तर हे चांगलं नाही. मग परंतु त्यांना पर्याय नव्हता घेतल्याशिवाय, तर त्यांनी पुन्हा माझ्याकडं भारतीय संघाचं कर्णधारपद दिलं. आणि आनंदाची गोष्ट अशी की ज्यावेळेस मी हाँगकाँग या देशामध्ये गेले की आतापर्यंत आपला भारत देश वर्ल्ड कपला कधी क्वालिफाय झालेला नव्हता आणि मी भारतीय बेसबॉल संघाचं प्रतिनिधित्व करत होते आणि आपला भारत देश पहिल्यांदाच वर्ल्ड कपसाठी क्वालिफाय झाला त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचा खेळ अगोदर ऑलिम्पिकला नव्हता, तर आता तो पुन्हा ऑलिम्पिकला ऍड केला. आणि आनंदाची गोष्ट की त्याचं सुद्धा मला भारतीय बेसबॉल संघाचं कर्णधारपद नक्कीच भूषवता येईल त्या ठिकाणी. आता सरांनी सांगितलं की जवळजवळ मी 22 नॅशनल खेळलेले आहे, 27-28 राज्यस्तरीय झालेले आहेत, भरपूर माझ्याकडे मेडल आहेत. आपल्या महाराष्ट्राचा जो सर्वोत्कृष्ट शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आहे तो मला आता 2023 मध्येच मुख्यमंत्री, राज्यपाल, उपमुख्यमंत्री त्यांच्या हस्ते मला बालेवाडी या ठिकाणी देण्यात आला. मी एक तुम्हाला माझ्या खेळातला त्या ठिकाणी किस्सा सांगेल की ज्यावेळेस आम्ही हाँगकाँगला गेलो की बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर मॅच कशा का असताना ओपनिंगचा जो पहिला सामना आहे तो भारत पाकिस्तान हाच ठेवतात त्या ठिकाणी. आणि मग भारत पाकिस्तान हा आम्ही पाकिस्तानला वन साइड हरवतो, परंतु एक ती चुरशीचा सामना असतो ना, ते एक खेळण्याचा आनंद तो पाकिस्तान सोबत वेगळाच असायचा. की आमची ज्यावेळेस मिटिंग व्हायची त्यावेळेस आम्ही सगळे प्लेअर ज्यावेळेस मिटिंगमध्ये बसलेला असायचो त्यावेळेस आमच्या सगळ्या खेळाडूंची एकच कमिटमेंट असायची की बाबा कुठल्याही संघाकडून हारलो तरी चालेल, फक्त आपल्याला पाकिस्तानकडून हारायचं, किती जरी काय झालं तरी. मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आमची मॅच असायची मग सगळे खेळाडू ही ह्याच्या रूममध्ये जाणार हॉटेलला, ते त्याच्यामध्ये रूममध्ये जाणार, बाबा आपल्याला उद्याच्याला असं खेळायचंय, चुका कमी करायच्या, ते काही जरी झालं तरी आपल्याला सगळे टीव्हीवरती बघतायत तिकडं, आपण कुठल्याही संघाकडून हारू परंतु आपल्याला पाकिस्तानकडून हारायचं नाही. आणि योगायोग असा की आम्ही ज्यावेळेस आता 2023 मध्ये पाकिस्तानसोबत पहिली मॅच खेळत होतो त्यावेळेस त्यांचा संघ सुद्धा चांगला होता, बऱ्यापैकी त्यांच्यात क्रिकेटर होते खेळणारे, त्याच्यामुळं टफ एवढी मॅच घासून झाली त्या ठिकाणी की आमची मॅच टाय झाली, 8-8 स्कोर झाला, पुन्हा एक इनिंग वाढली. बाय चान्स आमचं लक एवढं चांगलं की आम्ही एक रन त्या ठिकाणी काउंट केला आणि आपला भारतीय संघ त्या ठिकाणी विजयी झालेला होता. दुसरी गोष्ट असं सांगायचे म्हणलं तर की आज या ठिकाणी ही सगळी लहान मुलं आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षकांचा, पालकांचा तेवढाच खूप मोलाचा वाटा असतो. आताच प्रिन्सिपल मॅडम मला सांगत होत्या की आम्ही बाबा या ठिकाणी जो गुरुकुल मेथडॉलॉजी आहे त्या पद्धतीने त्यांना अनुभवातून आम्ही या ठिकाणी शिकवत असतो की वेगळं काहीतरी, की बाकीच्या गोष्टींपेक्षा अनुभवातून खरंच खूप काही शिकता येतं. त्या कम्प्युटरसारख्या कोडिंगचं जे आहे या ठिकाणी ते चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देत असतात. या ठिकाणी महिला उपलब्ध आहे, उपस्थित आहेत, तसेच पालक या ठिकाणी आहेत. की मी सांगेल की आजपर्यंत माझी आई आणि वडील हे राहू केडगाव या ठिकाणी, पहिले तुम्हाला माहित असेल की मासाळवाडी गाव ऊसतोडीसाठी खूप प्रसिद्ध असायचं. या इकडच्या भागात उचली घ्यायच्या 1-1 लाख रुपये आणि त्या उचली फेडण्यासाठी ते इकडे येत असायचे. अजून सुद्धा उन्हाळ्यात मध्ये पाणी नसतं तर जनावरांना वाड्यासाठी ह्याच्यासाठी ऊस तोडण्यासाठी इकडे बरीच लोक या ठिकाणी येत असतात. तर माझे आई वडील राहू केडगाव या सारख्या ठिकाणी ऊस तोडायला यायचे आणि मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की बाबा ज्या ठिकाणी, ज्या तालुक्यात आपल्या आईवडिलांनी कष्ट केलं, एवढा घाम गाळला आणि अशा सांगितलं मागाशी मला पुण्यामध्ये खरंच दोन कार्यक्रम होते, एक महाविद्यालयामध्ये होता आणि एक शाळे इंग्लिश मिडियम स्कूलमध्येच होता. परंतु मी ते दोन्ही कार्यक्रम कॅन्सल केले का तर बाबा आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना की आपण मार्गदर्शन करू शकतो आणि काही चार गोष्टी सांगू शकतो आणि त्याच्यातून त्या मुलांना चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळू शकते. की ज्यावेळेस आजपर्यंत मी जवळजवळ 12 वर्ष झाले खेळते, माझे आई आणि वडील आत्ता एक वर्ष 2 वर्ष झालं की बाबा मीडियावाले घरी यायला लागले, थोडीशी पब्लिसिटी मिळाली, त्याच्यामुळे ते घरी आल्यामुळे ते थोडेसे मीडिया समोर यायला लागले. नाही ते ह्याच्या अगोदर ते कधी की बाबा पोरगी कुठं शिकती, काय करती, कुठल्या कॉलेजला आहे, काय आहे, की कधीच नाही. आणि घरात मी आणि माझा भाऊ आहे, परंतु आई वडिलांनी मुलगा आणि मुलगी कधीच भेदभाव केलेला नाही. वडील आजही एवढ्या अभिमानाने गावात समाजात सांगत असतात की तो माझा पोरगाच आहे म्हणून. मी एक अभिमानाची गोष्ट सांगेल की बाबा की शिक्षणच पाहिजे असं काय नाही, अशिक्षित माणसं आहे तर माझ्या आईला साधं मीडिया समोर बोलताना ती अक्षरशः थरथर कापायची, माईक सुद्धा येत नव्हतं मीडिया समोर. परंतु जो त्यांचा माझ्यावरती विश्वास शिकवलं की बाबा किती जरी अडचणी आल्या काय आल्या तरी आता एवढं काय वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची म्हणलं तर मी आज इथपर्यंत जी पोहोचली, घरची परिस्थिती एवढी होती की घरच्या मला आर्थिक स्वरूपात कधी वडिलांनी मदत खूप केली. 1.5 एकर क्षेत्र विकलं बाबा, त्यांच्या 100-125 बकरे होती ती विकली. त्याच्यानंतर मग आता राहिलं काय, 3-4 एकर क्षेत्र राहिले बाबा, पाठीमागं भाऊ आहे. आणि ती जमीन पण अशी की बारामती तालुक्यात असलं तरी मोरगाव मासाळवाडी तुम्हाला माहित असेल की पाऊस पडल्यानंतरच तिथं पिकतं. आणि मग ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ज्यावेळेस मी खेळायला जायचे तर मला समाजातील लोकांनी एवढी म्हणजे चांगल्या प्रकारे सपोर्ट केला आणि मदत केली की त्याच्यामुळेच मी आज तिथपर्यंत पोहोचू शकले की मी कायमस्वरूपी हा समाजाचं ऋण राहील की मी त्यांच्या या मदतीमुळे त्या ठिकाणी पोहोचू शकली. मी या ठिकाणी पालक आहेत त्यांना सांगेल की अभ्यासात तर सगळे हुशारच असतात, परंतु आपल्या ग्रामीण भागांच्या मधल्या मुलांमध्ये एक वेगळं स्किल असतं की बाबा इकडचं वातावरण, त्यांचं खाणं किंवा पोरांचं वागणं, की हे पालकांना सुद्धा कळालं पाहिजे की बाबा आपल्या मुलांची शरीरयष्टी कशी, मुलांची पर्सनॅलिटी कशी, मग ते कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतात काय नाही, की बाबा कितपत ती पोरं ह्या या क्षेत्रापर्यंत योग्य आहेत. मग त्या ह्याच्यानुसार तुम्ही पालकांनी त्याच्याकडे लक्ष देऊन की काय काय पालकांचं कसं असतं की नुसतं आता अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, तर म्हणजे अदर ऍक्टिव्हिटीमध्ये पण मुलांना सहभाग. आणि आत्ताच्या काळामध्ये की ही मुलं जी आहेत ही मुलांना कसं मोबाईल वगैरे ह्या गोष्टी सगळ्याच्या जास्ती मुलं नादी लागतात आणि त्याच्यामध्ये वेळ वाया जातो. तर मुलांना छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटी आहेत त्याच्यामध्ये सहभागी घेण्यासाठी सांगा. आता ही मुलं स्टेजवरती येऊन बोलत होती, एवढ्या भारी की आम्ही ज्यावेळेस ह्या वयात होतो त्यावेळेस आम्हाला इंग्लिश वगैरे हे तर बोलायचं वेगळंच, पण स्टेजवरती येऊन बोलायला म्हणजे संधी सुद्धा आम्हाला म्हणजे आम्ही घाबरायचो. परंतु एवढी छोटी छोटी मुलं आहेत की स्टेजवरती येतात, बोलतात. पालकांना मी एवढंच सांगेन की बाबा त्यांना अदर ऍक्टिव्हिटीमध्ये पण सहभागी करत जा. आहेत स्पोर्ट्स आहे, वक्तृत्व आहेत, अनेक ऍक्टिव्हिटी आहेत वेगवेगळ्या, की त्याच्यातून त्या मुलांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांचं मानसिक संतुलन खूप महत्वाचं असतं. आणि मैदान हे एकमेव असं क्षेत्र आहे की ती पोरांना अभ्यासाबाबतीत सुद्धा, शारीरिकदृष्ट्या सुद्धा की पुढे जाण्यास ते त्यांना मदत करत असतं. पुन्हा एकदा मी रँचो गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल सगळं शिक्षक स्टाफ, प्रिन्सिपल मॅडम, या ठिकाणी आलेले सर्वच पालक यांचं मी आभार मानते की या ठिकाणी मला बोलावलं, तसंच माझा यथोचित असा मान सन्मान केला.